ऑल इंडिया उलेमा बोर्डच्या जालना जिल्हाध्यक्षपदी अब्दुल रफीक अब्दुल रशीद यांची निवड. आमदार कैलास गोरंट्याल यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन अब्दुल रफीक यांचा सन्मान. जालन्यातील सामाजिक कार्यकर्ते तथा काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष अब्दुल रफीक अब्दुल रशीद यांची ऑल इंडिया उलेमा बोर्डच्या जालना जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. तर अब्दुल रफीक अब्दुल रशीद यांचे विविध सामाजिक कार्याची दखल घेऊन अब्दुल रफीक अब्दुल रशीद यांची उलेमा बोर्डच्या जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली असल्याची माहिती ऑल इंडिया उलेमा बोर्डचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष मौलाना उस्मान रहमान शेख यांनी दिली आहे. तर शहरातील शासकीय विश्रामगृहात कार्यक्रम घेऊन ऑल इंडिया उलेमा बोर्डचे पदाधिकाऱ्यांनी आमदार गोरंट्याल यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन अब्दुल रफीक यांचा सन्मान करण्यात आला आहे. तर आमदार कैलास गोरंट्याल यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी आमदार गोरंट्याल यांनी अब्दुल रफीक अब्दुल रशीद यांच्या कार्याचं कौतुक करत पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. तसेच पुढेही आमदार गोरंट्याल अब्दुल रफीक अब्दुल रशीद यांच्या पाठीशी तन, मन आणि धनाने उभा आहे, असं यावेळी बोलताना आमदार गोरंट्याल म्हणाले. या प्रसंगी ऑल इंडिया उलेमा बोर्डचे supreme body chairman Nayab Ansari, all India Ulema बोर्डचे प्रदेशाध्यक्ष मौलाना उस्मान रहमान शेख, मौलाना शहाबुद्दीन सौदागर, काझी गुलाम मोहम्मद अकबर फैझील व जिल्ह्यातील मान्यवरांची उपस्थिती होती.